एक जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. ही योजना महाराष्ट्रातील वयवर्ष एकवीस ते पासष्ट या वयोमर्यादेतील महिलांना दरमहा पंधराशे रुपये महाराष्ट्र शासनाकडून दिले जाणार आहेत. त्यासाठी काही कागदपत्रांची अट देखील शिथिल करण्यात आली आहे. फक्त महत्त्वाची पाच कागदपत्रे घेऊन महिलांनी आपला अर्ज अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय, सेतू कार्यालय किंवा स्वतः आपल्याच मोबाईलवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून भरण्याची सुविधा करून देण्यात आली आहे. परंतु गावखेड्यात या योजनेपासून कोणत्याही माता भगिनी वंचित राहू नये यासाठी दिंडोरी पेठ मतदारसंघात माजी आमदार धनराज महाले यांनी स्वतः पुढाकार घेऊन वंचित राहिलेल्या महिलांचे फॉर्म भरण्यासाठी एक युवक कार्यकर्त्यांचे मंडळ नेमून प्रत्येक गावागावात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पोहोचावी या हेतूने आता फॉर्म भरण्यास सुरुवात झाली आहे. दिंडोरी तालुक्यातील चौसाळे येथून आज या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिंदे गटाचे शिवसेना संपर्क प्रमुख सुनील पाटील, दिंडोरी तालुका शिंदे गटाचे शिवसेना तालुका प्रमुख किशोर कदम, जवळके वणीचे सरपंच योगेश दवंगे, सूरज राऊत, टिटवे येथील सरपंच रवी झोपळे, वैभव महाले तसेच शिंदे गट युवासेना जिल्हा प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व माता भगिनींना अत्यंत असं महत्त्वाचं जे काम होतं ते आपले माजी आमदार धनराज हरिभाऊ महाले यांच्या वतीनं पूर्णत्वास जात आहे. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, लोकांचा नाथ एकनाथ, सर्वांच्या मदतीला धावणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी जी महा मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना आणली आणि त्या संदर्भात जे फॉर्म भरायचे होते त्यासाठी आपल्या महिलांना काही अडचणी येत होत्या, त्या अडचणी येऊ नये, महिलांना दरमहा पंधराशे रुपये योजनेचा लाभ मिळावा यासाठी माजी आमदार धनराज महाले यांनी जो पुढाकार घेतला आणि गावोगाव जाऊन ऑफलाईन फॉर्म भरून पुन्हा ते त्यांच्या स्वतःच्या कार्यालयामध्ये ऑनलाईन करणार आहेत आणि प्रत्येक महिलेला या मतदारसंघातील हा लाभ मिळवून देण्याचा त्यांनी जो विडा उचलला आहे त्यासाठी त्यांना यश येवो आणि निश्चितपणे त्यांच्या या कार्याला मी माझ्या शिवसेनेच्या वतीने संपर्क प्रमुख म्हणून शुभेच्छा देतो.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचाव्यात, सर्वांना त्या ठिकाणी त्याचा लाभ व्हावा, त्या दृष्टिकोनातून हे काम आम्ही सुरू केलेलं आहे. नक्कीच याचा फायदा आमच्या या दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघाला होईल. या ह्या ठिकाणी असं प्रत्येक आमच्या जे काही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत, प्रत्येकाने ठरवलं आहे की मुख्यमंत्र्यांची ही योजना प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवावी, या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे.
महाले यांनी बहीण लाडकी योजना ही आपल्या गावात चौसाळे गावात अ, लाभ घेण्यासाठी सर्व महिला आणि वैयक्तिक सर्व कार्यकर्ते लाभ घेण्यास इथे दिंडोरी किंवा कोणत्याही अ, ऑन ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गर्दी दिंडोरी फेरा मारावा लागत होता. त्यासाठी गावावरच ऑनलाईन उपलब्ध सेवा धनराज हरिभाऊ महाले यांनी गावासाठी पूर्ण केली.
Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोरे.